नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. आज आपण आहोत अमरावती जिल्ह्यात, अमरावती जिल्ह्यातील अचलपूर तालुक्यात आणि हे आहे श्री संत गुणवंत महाराज लाखनवाडी संस्थान. हे आहे संत गुणवंत महाराजचं संस्थान. इथेच संत गुणवंत महाराजचा जन्म झालेला आहे आणि इथेच त्यांची समाधीसुद्धा आहे. तर हे काही बाहेरचा परिसर, हे भक्तनिवास आहे एक आणि ते आहे वॉशरूम आणि हे दुसरं भक्तनिवास बांधण्यात आलं आहे. तर चला तुम्हाला या व्हिडिओमध्ये संत गुणवंत महाराजचे दर्शन, समाधी दर्शन आणि त्यांच्या आजूबाजू परिसरात असलेले सर्व मंदिर दाखवतो, दर्शन करून देतो. जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करा. तर चला जाऊया. ते आहे मंदिराचं गेट आणि ते आहे मुख्य मंदिर. तर चला जाऊया, दर्शन करून देतो. आता सकाळचे सहा वाजलेत आणि तुम्ही वस्तीला येत असाल तर इथं राहायची सुद्धा सोय आहे. तर चला जाऊया, दर्शन करून देतो. ही इथं पार्किंगची सुविधा आहे आणि हे इथं राहण्याची सोय, इथं लोक झोपतात आणि इथं भंडारे सुद्धा होतात. मोठं हॉल आहे. हे इथं दुकान आहेत जे तुम्ही त्यांच्यासाठी टायरी, चप्पल, फळा आणि शाल वगैरे घेऊ शकता. हे आहे गुणवंत महाराजचं मुख्य मंदिर आणि त्याचं प्रवेशद्वार. हे आहे मुख्य मंदिर आणि इथं आहे चप्पल स्टँड. चला याच लाखनवाडी येथे गुणवंत महाराजचा एकोणीस सप्टेंबर रोजी जन्म झाला त्याला आणि याच लाखनवाडीमध्ये दोन ऑक्टोबर रोजी त्यांची पुण्यतिथी साजरी करतात. हे आहे, इथे जास्त गर्दी असली की इथून यायचं, इथून लाईन लागते आणि गर्दी नसली की आपण जाऊ शकतो सरळ. तर चला तुम्हाला दर्शन घेऊन देतो. सुरुवातीलाच गुणवंत महाराजचा फोटो आहे, दर्शन घ्या.
इथं दानपेटी ठेवले आणि मंदिर तयार आहे.
फोटो नका काढा, फोटो नका काढा. आता भाऊ सत्य सत्य माका
बघितलं तुम्ही, अतिशय सुंदर असे मंदिर आहे. इथं मूर्ती पण आहे आणि त्यांची समाधी पण आहे. काढू देतात गर्दी नसली का. आता सकाळ सकाळचा टाइम आहे. आणि हा आहे मंदिर परिसर. आणि येथे गुणवंत महाराज विश्राम करत होते. हे त्यांचे विश्राम कुठे. आणि या मंदिराच्या तळघराशीच गुणवंत महाराजची समाधी आहे. छत्री आहे त्यांची, चप्पल फळा जे ते नेहमी सतत वापरत. आणि इथं पाळणा वगैरे आहे, फोटो, मस्त मूर्ती. याच मंदिराच्या तळघराशी गुणवंत महाराजची समाधी आहे. हे आहे ते मंदिर. आणि चला तुम्हाला थोडं हे मंदिर दाखवतो. आणि हे लाखनवाडी श्री गुणवंत महाराजच्या मामाचं गाव आहे, त्यांच्या आईचं गाव. इथं पण काही रूम्स वगैरे आहेत. जास्त गर्दी असली का इथून लाईन लागते.
मंदिराच्या मागेच ही तपस्वी प्रल्हाद बाबाची समाधी आहे, ही वाली. आणि समोरच गुणवंत महाराजचं मंदिर आहे. हे इथली धुनी आहे, मेन मुख्य धुनी नाही आहे, मुख्य धुनी दुसऱ्याकडे आहे, तिकडे मी तुम्हाला दाखवतोच थोड्या वेळात. इथं लोक नारळ टाकतात फोडून, दर्शन घ्या करून दर्शन करतात इथे. आणि हा आहे वटवृक्ष. आणि हे आहे मुख्य गेट आणि समोरच आहे रस्ता आणि मुख्य धुनीकडे तिकडे जावं लागते. त्याच्या अगोदर तुम्हाला गुणवंत महाराजच्या आईचं मामाचं घर दाखवतो. चला जाऊया तिथं. इथं आहेत बाहेर दुकानं आणि हे आहे चप्पल स्टँड. आणि महाराष्ट्रातच नाही, आपला बुलढाणा, अकोला, अमरावती जिल्ह्यातूनच नाही तर पुरं भारतातून इथं लोक येतात. बैतूल, दिल्ली, मुंबई सगळीकडून लोक येतात गुणवंत महाराजच्या दर्शनाला. हे मागचं गेट आहे आणि इथून थोडं जवळ त्यांच्या मामाचं घर आहे. तर चला जाऊ. ते मंदिर आहे आणि गावाचा परिसर आहे. हे गुणवंत महाराजच्या मामाच्या घराकडे जाता जाताच रस्त्यात विठुबाई रुक्माईचं मंदिर दिसेल तुला तुम्हाला. इथे विठुबाई रुक्माई, तर रस्त्यात दर्शन करून घ्या. आणि चला जाऊया. इथून दूर आहे थोडं, म्हणजे जवळच आहे. दिसते का तुम्हाला? हां, तो जो झेंडा दिसते तिथं. आणि हे आहे माता सुलाई यांचं मंदिर. बाबांचा जन्म एकोणीस सप्टेंबर एकोणीसशे तेहतीस आणि महापरिनिर्वाण दोन ऑक्टोबर एकोणीसशे त्र्याण्णव. हे आहेत त्यांचे मामा शिवराम मामा.
याच ठिकाणी संत गुणवंत महाराजचा जन्म झाला. त्यांची आई सुलाई माता आणि काकेतसुद्धा गुणवंत महाराजची मूर्ती आणि इथं गुणवंत महाराजची मूर्ती आहे. त्यांचे चपला ठेवलेत. इथं सुद्धा पाळणा आहे गुणवंत महाराजचा आणि ही मूर्ती पण आहे. हे आत्ता बांधण्यात आलं, नाही तर सु- सुरुवातीला कौलारू घर होतं त्यांचं मामाचं, जे पुढे बांधण्यात आलं. आणि गुणवंत महाराजचा फोटो तुम्हाला जास्त करून शेषनाग किंवा ना साप दिसतील जवळ, कारण का ते आपल्या भक्तांना, खूप साऱ्या भक्तांना सर्पाच्या रूपात सुद्धा दिसलेले आहेत. आणि इथं त्यांचा जन्मदिवस आणि पुण्यतिथी उत्सव अतिशय चांगल्या प्रमाणात साजरा करण्यात येतो, मोठ्या प्रमाणात, ज्यावेळेस भंडारासुद्धा असतो. आणि महिन्याच्या दर पौर्णिमेला सुद्धा दहा ते वीस हजार लोक इथं दर्शनासाठी येतात. तर हे आहे त्यांच्या मामाचं घर आणि इथे जन्म झाला त्याला श्री गुणवंत महाराजचा. आणि हे त्यांच्या मामाचं गाव मंदिरापासून, त्यांच्या समाधीस्थानापासून अगदी दोन मिनिटाच्या अंतरावर आहे, जे तुम्हाला दिसतेच. हे त्याचंच घर आहे का बा?
नाही, <clears throat> मामाचंच घर आहे.
हां हां
बाबा घर म्हणजे अर्ध्या घरात बाबा राहा, अर्ध्या घरात आम्ही राहा.
हा काय,
हम्म.
तुम्ही त्याचेच नातेवाईक की काय?
हो, बाबाचं मामभाऊ मी.
मामभाऊ का तुम्ही?
हो,
हा का, हे तुमचं घर इकडे राहता?
हेच घर होतं आमचं, पण बाबा जन्म झाला तर मग बाबा बाजूने बांधलं.
हां हां हा काय, हां मामभाऊ तुम्ही मग.
हो. हो.
हे तुमचे बाबा काय मग, शिवलाला बाबा?
हे माझे वडील.
हां, शिवराम मामा.
हा, हे मामा. बाबा म्हणजे सात महिना गर्भ होता तेव्हाच फारकत झाली, तर माहीत आहे इथंच जन्म झाला तेव्हा.
हां हां सातव्या, हां सातव्या महिन्यातच, सातव्या महिन्यात.
हा, तर मामानं ते सांगून हां, सातव्या महिन्यातच फारकत झाली बाबाच्या आईची.
हां हां आईची आईची मग इथंच होत्या.
मग इथंच आले, मग इथंच जन्म झाला तेव्हा तर इथंच मोठे झाले, संत इथंच झाले.
हा ना हा ना.
हां. हे माझे वडील, ते काका.
हा का,
हां.
आहेत ना त्याचे फोटो, आता खूप जुने आहेत ते दिसत नाहीत ते बरोबर.
नाही, ते बैरमच्यात काढले होते आम्ही लहानपणी.
हां हां
हे माझ्या वडिला वडिलाचा मला होय, पण ते काही त्यावेळेस नाही.
दिसत नाही आता, ते पुसटला पूर्ण.
हो.
आणि हे वरचे कोण आहेत आबा?
कोणते हे लहान महाराज आणि हे बाबाचा असं नग्न अवस्थेत फोटो, पण ते पाण्याने बेकार झाला आता.
हा काय? हां नाही नाही तेच तर वाचलं मी ना, तो दिसतही नव्हतं बरोबर.
हां, बाबाचा दिसत नाही ना.
हां
हां,
येतात लोक इथं.
येतात ना पुष्कळ लोक.
हां चला येतो मग मी.
हा या.
बघितलं ते तिथं काका थांबलेत ते गुणवंत महाराजचे मांभू आहेत, म्हणजे शिवलाल शिवलाल मामाचे मुलगा, त्यांचे मांभू. आणि हे या गावातलं बुद्धविहार आहे. हे त्यांचं श्री संत गुणवंत महाराज धुनी संस्था. इथे सुद्धा गुणवंत महाराजची मूर्ती दिसते, शेषनाग आहे म्हणून. हे इथं स्वयंपाकासाठी भांडे मिळायचे असते, मिळतात. अतिशय सुंदर असा फोटो आहे आणि साप आहेत बनवलेले. हे जी चप्पल दिसतात तुम्हाला, टायरी चप्पल, हीच चप्पल गुणवंत महाराज वापरायचे. आणि हातात झाडू.
हा हॉल आहे आणि गुणवंत महाराजचं मुख्य गाव ते सिंधी आहे. त्यांच्या आईचा सातव्या महिन्यातच, लग्नानंतर सातव्या महिन्यातच फारकती झाली, तलाक म्हणून म्हणतात. आणि त्यां म्हणून त्यांचा जन्म इथचाच आहे. आणि ही आहे जागृत धुनी जी सतत चालू असते. ही आहे जागृत धुनी. इथं कोणा महाराजची मूर्ती आहे. इथं नारळ टाकतात फोडून, जी सतत सतत चालू असते. आणि इथं तुम्हाला अंगारा लागला तर घरी न्यायला अंगारा काढायला सुद्धा आहे, वाटीसारखं केलेलं. हे आहे जागृत धुनी. आणि हा आहे लाखनवाडी इकडे, आणि इकडे करजगाव म्हणून आहे. तर करजगावच्या रोडने यायला लागते इकडून. इथं तुम्हाला समोरच जागृत धुनी दिसते. आणि इथंच मंदिरसुद्धा आहे आपली लालपरी. इथं गुणवंत महाराजची मूर्ती आहे आणि शंकरजीची मूर्ती आहे. तर चला, इकडं करजगाव आणि इकडं लाखनवाडी. इथं सुद्धा तुम्हाला काही घेण्यासाठी मन दुकान आहेत, नारळ वगैरे. श्री संत गुणवंत महाराज संस्थान लाखनवाडी तुम्हाला कसं वाटलं ते कमेंट करून नक्की सांगा. आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईबसुद्धा करा. तर इथून इथं जर यायचं असलं लाखनवाडीला तुम्हाला Paratwada वरून बस भेटतात. नेहमी सतत बस नाही आहेत, रिक्षा स्पेशल करून येऊ शकता किंवा बस असतातच. आणि मस्त ठिकाण आहे. मुक्कामी जर येत असाल तर राहण्याची सुद्धा उत्तम सोय आहे. आणि दर पौर्णिमाला येसाल तर इथं भंडारीसुद्धा असतात. तर शक्यतो पौर्णिमेला या. आज नागपंचमी आहे आणि तुम्हा सर्वांना नागपंचमीच्या हार्दिक शुभेच्छा. तर चला भेटूया नवीन व्हिडिओमध्ये. हा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा आणि कमेंटमध्ये जय जय गुणवंत नक्की लिहा. तर भेटूया नवीन व्हिडिओमध्ये. Bye bye.